हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मीही मजेत आहे. नमस्ते, मी अर्चना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज मी घरगुती पद्धतीने कांदा लसूण मसाला व मटण मसाला कशा पद्धतीने करायचा आहे त्याचा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन आले आहे. एकाच व्हिडिओमध्ये मी दोन रेसिपी दाखवणार आहे, कारण की सामग्री सर्व काढताना वेगवेगळे काढण्यापेक्षा एकाच वेळेस दोन्ही सामग्री काढली की आपली वेळेची बचतही होते व दोन्हीही एकाच टायमिंगला कुटला जातो. म्हणून मी आज एकाच वेळेस दोन्ही मसाले बनवले होते. त्याच्या हा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्याकडे मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं, छोटीशी कमेंटही टाका व सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. चला तर पाहूया आज कशा पद्धतीने मी कांदा लसूण मसाला व मटण मसाला बनवला, त्याचे डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की कशा पद्धतीने आपल्याला कांदा लसूण मसाला बनवायचा आहे, त्यासाठी काय काय सामग्री घेतली व कशा पद्धतीने मी मसाला बनवला. हा पूर्ण व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही रेसिपी मी दाखवणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पाहू शकताल की किती छानपैकी मसाल्यांचे टेक्स्चर आले आहे. एकदम कच्चा मसाला असतो तसाच झाला आहे. त्यासाठी मी काय सामग्री घेतली चला तर पाहूया. इकडे मी गरम मसाल्याचे म्हणजेच मटण मसाल्यासाठी बेडगी मिरची 3-4 व लवंगी मिरची 4-5-6 अशा प्रमाणात घेतली आहे. दालचिनी, लवंग, विलायची, चक्रीफूल, मोठी विलायची, छोटी विलायची, शहाजिरी, तमालपत्र, बडीशेप हे सर्व मी मटण मसाल्यामध्ये घालणार आहे. तसेच आपण एकाच वेळेस दोन्ही सामग्री काढणार आहे, त्यासाठी दुसऱ्या ताटामध्ये मी लगेचच कांदा लसूण मसाल्याचीही सामग्री काढून घेतली, कारण की सारखे सारखे सर्व सामान काढीत बसण्यापेक्षा एकाच वेळेस मी दोन्ही रेसिपी केल्या, त्याच्यामुळे माझा वेळही वाचला. शहाजिरी, तमालपत्र, बडीशेप, लवंग, चक्रीफूल, विलायची, दालचिनी, मिरी, मोठी बेडगी मिरची, लहान लवंगी मिरची, छोटी विलायची, मोठी विलायची हे सर्व मी गरम मसाल्यासाठी म्हणजेच मटण मसाल्यासाठी काढले आहे. व कांदा लसूण मसाल्यासाठी काय काढायचे की दालचिनी, लवंग, मिरी, हवरी, शहाजिरी, छोटी विलायची, मोठी विलायची, जायफळ, लसूण, कांदा, तमालपत्र, लहान लवंगी मिरची, बेडगी मिरची व कांदा हे सर्व आपल्याला कांदा लसूण मसाल्यासाठी घालायचे आहे. धनेही आपल्याला तुमच्या हिशोबानुसार घेऊ शकता, पण जास्तही धने घ्यायचे नाही, मापात धने घ्यायचे. दोन्हीसाठीही धने आपल्याला लागतात. मटन मसाला करतानाही आपल्याला 4 चमचे धन्याचा वापर करायचा व कांदा लसूण बनवतानाही 6 चमचे धन्याचा मी इथे वापर केला आहे. एकदम छानपैकी आमचा सर्व मसाला तयार झाला होता. तुम्ही नक्की अशा पद्धतीने मसाला करून पहा. घरगुती पद्धतीने खूप छानपैकी मसाला आपला तयार होतो. त्यासाठी मी सकाळीच कांदा कट करून ठेवला होता कांदा लसूण बनवण्यासाठी व इकडं सुंठही घेतली आहे. अशा पद्धतीने दिवसभर किंवा तुम्ही 2 दिवसही कांदा सुकवू शकता, पण मला जास्त वेळ नव्हता म्हणून मी सकाळी कांदा कट करून वाळण्यासाठी ठेवला होता व संध्याकाळी तो तळून घेतला. इकडे मी अगोदर गरम मसाल्यासाठी सर्व सामग्री कढईमध्ये कमी गॅसवरती सर्व सामग्री शेकून घेतली, कारण की जास्त फुल गॅसवरती आपल्याला हे सर्व भाजायचे नाही, फक्त गरम वाफ लागेल एवढीच आपल्याला सर्व खडे मसाले व मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. त्याच्यात तेल आपल्याला घालायचे नाही, कारण की आपल्याला हा एकदम सेम विकतचा जसा मटन मसाला भेटतो त्याच पद्धतीने आपल्याला मटन मसाला बनवायचा आहे. मटन मसाला बनवताना काही झंझट नाही, फक्त कांदा लसूण मसाला बनवताना त्यात खूप सामग्री व कांदाही तळून घ्यावा लागतो. मटन मसाला ह्या पद्धतीने भाजून नंतर कुटून घेतला तरीही चालतो, काही ह्याच्यात जास्त प्रोसेस करण्याची गरज नाही, त्याच्यामुळे हा लगेच होतो. आता फक्त हे थंड झाले की आपल्याला वाटून घ्यायचा व आपला मटन मसाला तयार. भाजल्यानंतर खूप घरात सुगंध दरवळत होता. नंतर मी कढईत तेल ॲड केले व आपल्याला आता कांदा लसूण मसाल्याची प्रोसेस चालू करायची आहे. त्यासाठी जो सकाळी कट करून सुकवून घेतलेला कांदा मी तळून घ्यायला सुरुवात केली, कारण की आपल्याला कांदा चांगला परतून म्हणजे तळून घ्यायचा आहे व 2 दिवस वाळवला की कांदा तळायला जास्त वेळ लागत नाही, पण मी एका दिवसातच कांदा तळायला घेतला, त्याच्यामुळे 10 मिनिटात चांगला आपला कांदा परतून निघाला. व ह्याच्यातच नंतर थोडासा लसूण मी घालून तोही ह्याच्यात तेलामध्येच भाजून घेणार आहे.
तुम्ही काळा मसाला असो किंवा कांदा लसूण मसाला असो, तो उन्हाळ्यातच करा, म्हणजे उन्हाळ्यात सर्व जिन्सा चांगल्या प्रकारे वाळल्या जातात, त्याच्यामुळे पावसाळ्यात
त्याच्यामुळे आपल्या कांदा लसूण मसाल्याची खूप छानपैकी चव लागते. करण्यापेक्षा हे सर्व मसाले तुम्ही उन्हाळ्यात करून वर्षभर किंवा 2 वर्षेही तुम्ही साठवून ठेवू शकता. साठवून ठेवायचे असेल तर तुम्ही काचेच्या बरणीचा किंवा चिन्यामातीच्या बरणीचा वापर करू शकता, पण मी इथे थोड्या प्रमाणात मसाला बनवला होता म्हणून काचेच्या बरण्या नव्हत्या व प्लॅस्टिकच्या बरणीचा मी इथे वापर करून स्वच्छ घासून पुसून दिवसभर उन्हात, कडक उन्हात बरण्या उघड्या ठेवून कढईमध्ये त्याच कढईमध्ये तेलाच्या भाजून घ्यायचे.
आता सर्व सामग्री, धने, खडे मसाले हे सर्व आपल्याला साफ करून घेतल्या व नंतरच त्यात मी मसाला भरला.
कांदा तळल्यानंतर त्यातच आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे.
आपल्याला आता तेल घालायचे नाही, कारण की ऑलरेडीच आपले कांद्यामध्ये भाजून घ्यायचा.
तोही छानपैकी खूप सारे तेल आहे. परत कुटताना जास्त बारीक होत नाही जास्त तेलाचा वापर केला की. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही सर्व जिन्सा भाजून घ्या. नंतर हे थोडेसे भाजल्यानंतर मी ह्याच्यात मिरच्या ॲड केल्या, कारण की आपल्याला सेपरेट जास्त काही भाजीत बसायची गरज नाही. ह्या मसाल्यामध्ये एकदम झटपट होणारा घरगुती पद्धतीचे काळा मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला तयार होतो आपला. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. एकदम छानपैकी कमी झंझटमध्ये होणारी ही रेसिपी आहे व विकतच्या खाण्यापेक्षा भेसळीचे त्यापेक्षा घरगुती पद्धतीने असे सामग्री सर्व घेऊन आपण घरच्या घरी कांदा लसूण मसाला बनवू शकता. फक्त मी कुटण्यासाठी बाहेर घेऊन गेलते, कारण की खडे मसाल्यांमुळे मिक्सरचे ब्लेड आपले खराब होऊ शकते, म्हणून मी हा मसाला बाहेर मिरची कांडप यंत्रामध्ये घेऊन गेलते. सर्व जिन्स आपल्याला कमी गॅसवरतीच भाजून घ्यायच्या. त्याचा खमंगपैकी वास सुटला की गॅस बंद करून आपण जो कांदा भाजून घेतला होता त्याच्यावरती ॲड करायचा व थंड झाल्यानंतरच तो कुटायला न्यायचा. अशा पद्धतीने मी 1 तासानंतर सर्व थंड झाल्यानंतर कुटायला घेऊन गेलते. तुम्ही माझा व्हिडिओ पाहून असा सेम मसाला बनवा, कांदा लसूण मसाला किंवा मटन मसाला. एकदम छानपैकी घरगुती पद्धतीने मसाला बनतो. काही जास्त विकत आणून टाकायची गरज नाही. आमच्याकडे ऑलरेडीच सर्व खडे मसाले उपलब्ध होते व मध्ये आम्ही मसाला बनवला होता, त्याच्यात मी बेडगी मिरची व लवंगी मिरची ठेवली होती, त्याच्यामुळे जास्त काही मला बाहेरनं विकत आणायची गरज पडली नाही. एकदम छानपैकी थंड झाल्यानंतर कुटायला घेऊन गेले व डंक्यात हा कुटता येईना म्हणून त्यांनी त्या ताईंनी, डंक्यावाल्या ताईंनी जी आता मिक्सर आलेत नवीन मसाल्याच कुटण्याचे, त्याच्यात हा सर्व मसाला कुटून दिला मला. किती छानपैकी सर्व दिसत आहे खडे मसाले. एकदम रुचकर असा आपला घरगुती पद्धतीने मसाला बनवला होता, त्याच्यामुळे चवही एकदम छानपैकी झाले. ह्या मिक्सरमध्ये त्या ताईंनी मसाला कुटून दिला, कारण की थोड्याच प्रमाणात असल्यामुळे त्या म्हणल्या डंक्यात ह्याला कुटताना तो एका जागेवर राहणार नाही, उडून जाईल, म्हणून आम्ही अशा पद्धतीने छानपैकी मिक्सरमध्ये दळून सर्व मसाले आणले. त्यांनी चाळूनही दिला. फक्त कांदा लसूण मसाला आपल्याला चाळायचा नाही, हा मटन मसाला त्यांनी चाळून दिला. एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने माझा सर्व मसाला तयार झाला. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने काही टिप्स फॉलो करून नक्कीच हा कांदा लसूण मसाला व गरम मसाला म्हणजेच मटन मसाला बनवू शकता. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
नंतर त्या ताईंनी मला बरणीत भरून दिला गरम मसाला व नंतर कांदा लसूण मसाला कुटण्यासाठी अगोदर मिरच्या व खडे मसाले मिक्सरमध्ये घातले व नंतर कांदा घालून तोही चांगला बारीक कुटून घेतला, कारण की कांद्यामुळे जास्त बारीकही पावडर होत नाही, त्याच्यामुळे थोडीशी रफच कांदा लसूण मसाला असतो. त्याच पद्धतीने आमच्या मसाल्याचे टेक्चर झालते. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा व घरगुती पद्धतीने कांदा लसूण मसाला व मटन मसाला झालता. नंतर घरी आणल्यानंतर मी सर्व थंड होऊन दिलं एका रात्रीसाठी, कारण की संध्याकाळीच मी कुटण्यासाठी घेऊन गेलते. एका दिवसात आपला गरम मसाला व कांदा लसूण मसाला दोन्ही एकाच प्रोसेसमध्ये दोन्ही झाले. कशा पद्धतीने केला व कसे त्याच्या सामग्री घातली हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल. तेवढ्या सामग्रीमध्ये माझा जवळपास अर्धा किलो कांदा लसूण मसाला झालता व 200 ग्रॅमच्या वरती मटन मसाला झालता. एवढ्या सामग्रीमध्ये तुम्ही हेच सामग्री वापरून जास्त प्रमाणातही कांदा लसूण मसाला बनवू शकता. मी एवढा संपल्यानंतर परत अशाच पद्धतीने कांदा लसूण मसाला बनवणार आहे, कारण की आमच्या इथं कांदा लसूण मसाल्याचे व मटण मसाल्याचे प्रमाण जास्त घालून भाज्या बनवतात, त्याच्यामुळे आमच्या भाज्या रुचकर व चविष्ट लागतात.
त्याला मला वाटतं आपल्या मिक्सरला एकदा फिरवावं काय.
व घरचा काळा मसालाही मी मागलदी व्हिडिओ शेअर केला आहे, तोही एकदम छानपैकी झालता. त्याचा व्हिडिओही मी ह्या व्हिडिओमध्ये लिंक देणार आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा. व स्टोरेज कशा पद्धतीने केले, थंड झाल्यानंतर मी प्लॅस्टिकच्या बरणी स्टोरेज केला, कारण की हा मसाला काय आपला 2-3 महिन्याच्या पुढे जास्त दिवस काय शिल्लकच राहणार नाही, म्हणून मी प्लॅस्टिकची बरणी शिल्लक होती म्हणून त्यातच स्टोअर केला. तुम्ही काचेचे किंवा चिनेमातीच्या बरणीत जास्त मसाला असेल तर तुम्ही स्टोअर करू शकता, पण माझ्याकडे काचेची बरणी शिल्लक नव्हती म्हणून मी प्लॅस्टिकच्या बरणीत छानपैकी घासून पुसून स्टोअर केला. कसा वाटला व्हिडिओ व कशी वाटली माझ्या कांदा लसूण मसाल्याची रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.